विशाल पाटील खासदारकीची शपथ घेताच SANGLI जल्लोष, वसंतदादा भवनासमोर कार्यकर्त्यांची आतिषबाजी. SANGLI लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार संजय काका पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार पहिलवान चंद्रहार पाटील यांचा पराभव करत विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून बाजी मारली. दिल्लीतील संसद भवनमध्ये नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी सोहळा कालपासून पार पडत आहे. आज SANGLI चे नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांनी दिल्लीतील संसद भवनमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ यांचे स्मरण करत जय भीम म्हणून शपथ घेतली. विशाल पाटील यांनी शपथ ग्रहण केल्यानंतर SANGLI तील वसंतदादा भवनसमोर कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. विशाल पाटील यांच्या कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करत पेढ्यांचे वाटप करण्यात आले.
आज SANGLI लोकसभेचे लोकप्रिय व सांगलीकरांचे खासदार आदरणीय विशालदादा प्रकाशबापू शैलजाबापू पाटील यांनी आज संसदेमध्ये जी शपथ घेतली, त्या शपथीचे आज सांगलीकरांना एवढा अभिमान झाला की गेले 3-4 महिने जे बरा कष्ट करून सांगलीकरांनी जो विजय संपादन करून जो दरवाजा फोडून स्वर्गीय वसंतदादांचा विचार पुन्हा दिल्लीपर्यंत, कदम साहेबांचा विचार दिल्लीपर्यंत पोहोचवून, स्वर्गीय मदन भाऊंचा विचार दिल्लीपर्यंत पोहोचवण्यासाठी आज अभिमानानं आज काँग्रेस कार्यकर्त्यांना आज पेढे भरवून फटाक्या आतिषबाजी करून आम्ही आज उत्साह साजरा केला. आणि आज SANGLIच्या गणरायाचा आज संकष्टी, आजही मंगळवारी, आज सुरुवातही आम्ही मंगळवारी केली होती आणि आज आमची शपथविधीही मंगळवारी झाली आणि निकालही मंगळवारी झाला. योगायोगानं आज गणरायाचा आमच्या सांगलीकरावर असाच आशीर्वाद व आमच्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांना राहिला, याच्या वतीने मी सर्व सांगलीकरांच्या भावना आज आनंदी आणि उत्साहित आहेत, एवढंच मी बोलतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.